हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशनवरती. आणि या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर व्हिडिओज येत असतात. तसंच मागच्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद. आजचा जो व्हिडिओ आपण स्टार्ट करणार आहोत तो तुम्हाला माहितीच आहे, आपलं चॅनल कशाबद्दल आहे. ट्रॅव्हल, त्यानंतर ब्युटी, फॅशन टिप्स, आणखी खूप खूप काही. आणि अशा सगळ्या टिप्समधून मी तुम्हाला जे काही लिंक्स देते किंवा ज्या टिप्स देते त्या सगळ्या तुम्हाला खूप आवडतात. वेलनेस वेलनेस म्हणजे वेलनेसचे सुद्धा आपण हे करत आहोत. सो असं सगळं जे आपलं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असते ते शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप खूप जास्त इम्पॉर्टंट आहे फॉर the women's. आणि या सगळ्या व्हिडिओमध्ये ब्युटी इन्हान्स केलेली आहे. त्यानंतर सिम्पल सोबर लुक तुम्ही तयार करत असाल या साडीनुसार. थंबनेलवरून तुम्हाला कळालं असेल की मी कशाबद्दल बोलणार आहे. आणि हे जी साडी आहे ही प्रचंड व्हायरल झालेली आहे. तुम्हाला याची लिंकसुद्धा हवी असेल तीसुद्धा माझ्याकडे आहे. लिंक हवी असेल तर कमेंट करा आणि कमेंटमध्ये डी एम लिहा, तुमच्या डी एममध्ये त्याची लिंक येऊन जाणार. सो आपण साडी दाखवायला सुरुवात करत आहोत. ही व्हायरल साडी आहे. यामध्ये पाच कलर आहेत. मी यापैकी एक गोल्डन कलर घेतलेला आहे. सो ही साडी मी सध्या पिको फॉल वगैरे करून आणलेली आहे, कारण ही साडी मी ॲटलिस्ट दोन तीन महिने झाले घेतलेली आहे. व्हिडिओ बनवायचा तसा माझा राहून गेला. ही अशी लेस आहे पूर्ण आणि दि घातल्यानंतर प्रचंड सुंदर दिसते साडी. मला खूप जास्त आवडली आहे. मी स्वतः घातल्यानंतरच व्हिडिओ क केलेला आहे. खूप जास्त व्हायरल झाल्यानंतर बऱ्याच बायकांनी घेतली आणि मी लिंक देते, त्या लिंकवरती जाऊन बघा. अंडर हं थाउजंड रुपीजच्या अंडरमध्ये ही साडी तुम्हाला कुठेही अवेलेबल आहे. इंस्टाग्रामच्या पेजवरती आहे, लोकल ॲपवरती आहे, मेशो म्हणू नका, प्रत्येक ॲपवरती उपलब्ध आहे. आणि ही साडी तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा मला. याचे लुकसुद्धा खूप सगळ्या इन्फ्लुएन इन्फ्लुएन्सरनी केलेले आहेत आणि या सगळ्या लुक्सपैकी तुम्हाला कोणता लुक्स आवडला मी तसे लुक्ससुद्धा दाखवेल. आणि तुम्ही जर ही साडी माझ्या लिंकवरून घेतल्यानंतर तुम्हाला आवडली तर ते सुद्धा नक्की मला कमेंट करून सांगा. सो हा एक माझ्याकडे फोटो होता, तो सुद्धा मी माझा लावून ठेवलेला आहे यावर. तो खूप जास्त छान दिसते यावर. याचा गोल्डन कलर असल्यामुळे ही नाईटमध्येही छान दिसते, डेलाही छान दिसते, पार्टीवेअर लुक पण करता येतो, प्रत्येक लुक त्यामध्ये करता येतो. सो असा होता आपला व्हिडिओ. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलचं बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. आणि शेवटपर्यंत तुम्ही जो व्हिडिओ बघित आलेला आहात त्यासाठी खूप जास्त धन्यवाद. आणि यासारखे सगळे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. Thank you very much.